की त्या मुलांना त्या ठिकाणी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी साहेब, ज्ञानेश्वर माऊलीची तुम्हाला थोडंसं कथानक सांगेल दोन मिनिटांमध्ये. ज्यावेळेस असा प्रसंग घडला की विठ्ठलपंतांनी त्या ठिकाणी संन्यास गृहस्थाश्रम स्वीकारला आणि गृहस्थाश्रम करत असताना त्या ठिकाणी त्यांना प्रपंचामध्ये काही मन लागेना. मग त्यांनी काय केलं की ते पत्नीची आज्ञा घेऊन त्या ठिकाणी संन्यास ग्रहण केला. संन्यास घेतल्यानंतर त्या ठिकाणी रुक्मिणी साहेबांना वाटायचं माझा पती मला सोडून गेले, पती सोडून गेले. रोज उठायच्या ज्ञानेश्वर माऊली समाधीसमोर पिंपळाचं वृक्ष आहे पा, त्या पिंपळाला प्रदक्षिणा मारायच्या. एक दिवस त्या ठिकाणी श्रीपाद स्वामी आले. श्रीपाद स्वामींच्या सकाळी प्रदक्षिणा मारत असताना श्रीपाद स्वामी दिसले, त्यांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यावर त्यांनी आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. रुक्मिणी साहेबांच्या डोळ्यातून पाणी आलं. ते म्हणजे हे आशीर्वाद दिला तुम्ही ह्या जन्माचा की पुढील जन्माचा दिला मला, का बरं? तर त्या ठिकाणी ते म्हणतात असं का बोलतेस? तर ते म्हणले तुम्ही आशीर्वाद दिला परंतु माझे पती मला त्यांनी सगळी हकीकत वगैरे सांगितली आणि हकीकत सांगितल्यानंतर माझे पती मला सोडून गेले. सगळ्या फोना वगैरे सांगितल्यानंतर त्यांनी पाहिलं तर श्रीपाद स्वामी त्यांच्या लक्षात आलं. श्रीपादांना सांगितलं, श्रीपादे मस्तकी हात ठेविला निरोपती दिला चैतन्याशी. विठ्ठल पंतांना पुन्हा प्रपंच करण्याकरता पाठवलं आणि ते पुन्हा आळंदीला आले. आळंदीला आल्यानंतर रुक्माईच्या दारी जणू दिवाळी यावी, पाहुणे यावी, त्याप्रमाणे रुक्मिणी साहेबांना आनंद झाला. माझा पती मला पुन्हा माझ्या घरी आले, माझे पती पुन्हा घरी आले. खूप त्या ठिकाणी रुक्माईला आनंद झाला. रुक्माईला वाटलं माझा पती आला, माझ्या कपाळाचं कुंकू मला सोडून गेला होता पण आले परत. आल्यानंतर त्या ठिकाणी मात्र आळंदीमध्ये कावगाव सुरू झाली. महाराज भल्या मोठ्या पगड्या घातलेले ढेरीवाले त्या ठिकाणी ब्रह्मवृंद. ऐकले का सिद्धोपंत? अहो पहा संन्यासी, अहो पहिला संन्यास घेतो आणि पुन्हा गृहस्थ आश्रमामध्ये येतो. कसला हा संन्यासी? आणि ज्याला संन्यास घ्यायचा जमला नाही त्यांनी संन्यास घ्यायचाच कशाला महाराज? संन्यास घेणं का सोपी गोष्ट आहे का? आणि टिंगल टवाळी होऊ लागली. अरे संन्यास घेणं म्हणजे लोखंडाचे चणे बोचऱ्या माणसाला, दात नसलेल्या माणसाला खावं लागतात, असं त्याला म्हणतात संन्यासी. मी माझी आठवण विसरले जायचे अंत्य करणं, मी माझी आठवण विसरावं लागते. आणि हा प्रपंचच विसरला नाही, संन्यास घेतो आणि हा ब्राह्मण धर्माला कलंक लावला याने. अशा प्रकारे टिंगल टवाळी होऊ लागली. अरे धड ना संसारात धड ना पारमार्थात, असल्यातला हा प्रकार. विठ्ठल पंतांना सर्वजण काव काव त्या ठिकाणी नावे ठेवू लागले. विठ्ठल पंतांना पंतांना खूप दुःख व्हायचं. म्हणजे यांना आळंदीची हद्दपार करा, आळंदीतून हाकलून द्या. त्यांनी सिद्ध बेटावर त्या ठिकाणी प्रपंच थाटला आणि सिद्ध बेटावर प्रपंच करू लागले. प्रपंच करत असताना त्या ठिकाणी लोक त्यांना हसायचे. अशी नाही लोक बलवा हा संन्यास करती उपवास उपहास दर्शनाचा. त्यांचा त्या पण लांबून सुद्धा त्यांना पाहत नव्हते, त्यांना स्पर्श करून देत नव्हते. अशा प्रकारे बारा वर्ष त्या ठिकाणी सिद्धबेटावर राहत असताना त्या ठिकाणी दोन दोन वर्षाच्या फरकानं मुलं झाली महाराज, मुलं झाली. कोण कोण झालं? कारण शिव सदाशिवाचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तू झाला त्या ठिकाणी मूळ माया मुक्ताई. अशा प्रकारे या चारी भावंडांनी अवतार घ्यावा. आणि अवतार घेतल्यानंतर त्या ठिकाणी ती मुलं लहानाची मोठी होऊ लागली. मोठी होत असताना अशी मोठी झाली त्यांना थोडं थोडं कळायला लागलं महाराज. आळंदीकर म्हणायचे, चालती हो का त्यांना, अरे संन्यासाची मुलं ह्या रस्त्याने जर दिसलात तर याद राखा. विठ्ठल पंतांनी म्हणावं, त्या इंद्रायणीच्या डोहावर आपण जातो, त्या ठिकाणी इंद्रायणीमध्ये आंघोळ करतो, पण त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली जर आंघोळीला गेले तर त्या ठिकाणी त्यांना चिखल मारावा, दगडाने मारावं. येऊ नकोस पुन्हा ह्या डोहावर, याद तर याद राखा. का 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 आम्हाला आंघोळ करण्याचा अधिकार नाही का? नाही यावं? तर त्यांनी सांगावं की या ठिकाणी तू जर आलास तर इंद्रायणी बाटते, इंद्रायणी बाटते, इंद्रायणी अपवित्र होते, माझ्या आंघोळीमुळे इंद्रायणी अपवित्र व्हावी. ज्ञानेश्वर माऊलीने रडत रडत घरी यावं. आई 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 चु रुक्माई त्या ठिकाणी चुलीवर भाकरी करत असताना ज्ञानदादांनी यावं. ज्ञानेश्वर महाराजांची मुलगा ज्ञानदादांनी म्हणावं, आई हे आळंदीकर आपल्याशी असं का वागतात, का वागतात? संन्यासाची कार्टे आम्हाला का म्हणतात? आम्हाला कोणाला स्पर्श करू देत नाहीत, की या रस्त्याने फिरू देत नाहीत, इंद्रायणीवर आंघोळीला गेलं तर आंघोळ सुद्धा करू देत नाही आम्हाला, असं का का आळंदीकर वागतात आमच्या बरोबर? त्या आईच्या डोळ्याच्या कडा पा पाणवाव्या, डोळ्यातून पाणी यावं, रुक्माईने डोळे पुसावेत. आई आई तू रडतेस, आई तू रडतेस? नाही रे बाळा ज्ञाना, मी रडत नाही, डोळ्यामध्ये थोडा धूर गेला म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी आलं, असं रुक्माईने म्हणावं. अरे लहानांनी मोठ्यांच्या मोठ्या मोठ्या माणसाकडे लक्ष देऊ नये, मोठ्यांच्या बोलण्याकडे. ज्ञानदादाला समजून घालावी. पण रुक्मिणी ऐसा ऐसा मातेचा स्वभाव, माता कशी असते, जिचे पिढे बाळ प्राण तिचा विकळ. आपल्या मुलांना पीडा होते, आपल्या मुलांना त्रास होतोय ना, रुक्माईने विठ्ठल पंताला म्हणावं, का हो आपल्या मुलांना आता समजायला लागले, हे समाजाच्या टोचण्या, समाजाचं बोलणं त्यांना समजू लागलंय, काहीतरी मुलांकरता करा, त्यांना समाजामध्ये घेतलं पाहिजे, धर्मामध्ये घेतलं पाहिजे, याच्याकरता तुम्ही काहीतरी करा. धर्मसभा बोलवा, धर्मसभेमध्ये आपला विषय मांडा, काही प्रायचित्त देऊ द्या, आपण ते प्रायचित्त घेऊ. त्या ठिकाणी विठ्ठल पंतांनी धर्मसभेमध्ये जावं आणि धर्मसभेला विचारावं की आम्हाला काहीतरी प्रायचित्त द्या, आम्हाला काहीतरी प्रायचित्त द्या. त्या ठिकाणी धर्मपंडितांनी सांगितलं, ध्यान प्रायचित्त ऐसे या बोलिले, विचारून भले हित करा. कारण त्या ठिकाणी तुम्हाला जर प्रायचित्त जर पाहिजे असेल ना तर तुम्ही दोघांनी देहांत प्रायचित्त घ्या. तुमच्या मुलांचं काय करायचे ते आम्ही पाहू, पण तुम्ही पहिले देहांत प्रायचित्त स्वीकारा.
विठ्ठलपंत जड पावलाने आपल्या पर्णकुटीकडे येतात. रुक्मिणी साहेब म्हणतात, मिळलं का आपल्याला त्या ठिकाणी परवानगी? आपल्या मुलांच्या मुंजी व्हायला परवानगी मिळाली का? विठ्ठलपंत म्हणले, मिळाली परवानगी. कशा करता परवानगी? तर ते म्हणले, देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता मला परवानगी मिळाली. मला आता देहांत प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. मी जर या ठिकाणी समाजात नसलो, मी जर मेलो ना, तर माझ्या मुलांच्या नक्की मुंजी होतील, समाजामध्ये ते घेतील. रुक्माई म्हणावं, धनी तुम्ही मला सोडून नका हो जाऊ, नका जाऊ तुम्ही मला सोडून. तुम्ही तुम्ही असताना हा समाज, हे आळंदीकर एवढे त्रास देतात, तर तुम्ही नसताना हे आळंदीकर मला टोचून टोचून मारतील हो. नका तुम्ही मला सोडून जाऊ, मलाही तुमच्या बरोबर घेऊन चला. विठ्ठल पंतांनी म्हणा, रुक्माई अरे तू जर माझ्या बरोबर आली तर मुलांचा सांभाळ कोण करेल? मुलं खूप लहान आहेत आपल्या अजून. मुक्ताई तर फार पाच पाच वर्षाची मुक्ताई, दोन दोन वर्षांनी त्याच्यापेक्षा मोठी मुलं. या ठिकाणी मुक्ताईने म्हणून नाही, पतीची मता अनुसरणी पती होता, पती जिथं ना तिथं मी, तुम्ही असताना ह्या ह्या पर्णकुटीमध्ये, या झोपडीमध्ये जी दुःख आली मला वाट्याला, ती मी सुखाने त्याचा स्वीकार केला. पण तुम्ही नसताना जी सुख येतील ना ती मला दुःखाप्रमाणे असतील. तुम्ही मला सोडून जाऊ नका, मलाही बरोबर घेऊन चला. विठ्ठलपंत म्हणले, चल ठीक आहे, आपण दोघं जरी समाजात नसलो ना तर नक्की आळंदीकर आपल्या मुलांकडे दयेने पाहतील आणि त्यांना समाजामध्ये घेतील. आपण दोघं नसलो ना तर समाज नक्की त्यांना त्यांचा स्वीकार करेल. म्हणून विठ्ठल पंतांनी काय केलं, दोघांनी चल म्हणे जायची तयारी कर. तर त्या ठिकाणी विठ्ठल आता काय बरोबर घ्यायचं होतं महाराज, काय बरोबर घ्यायचं होतं, काहीच घ्यायचं नव्हतं. आपण मृत्यूच्या एकदा मृत्यूला मरणाला सामोरं जायचं म्हणलं तर आपल्या बरोबर काय घेणार, मोबाईल घ्यायचा आहे का, पिशवी घ्यायची का, कपडे घ्यायचे? विठ्ठलपंत रुक्माई साहेब म्हणले चल लवकर. विठ्ठलपंत पर्णकुटीच्या बाहेर उभे राहिले आणि रुक्माईला म्हणतात चल लवकर. इतक्या लवकर मुलांना सोडून जायचं, मुलांचा निरोप सुद्धा घेतला नाही. मुलं एका कुशीवर झोपलेली होती, मुलं फाटका लुगड्याचा पदर त्या मुलांच्या अंगावर टाकलेला होता. काय मुलांच्या अंगावर होतं, वर जर पाहिलं तर छपरातून वर का चंद्र दिसायचा, तारे दिसायचे, अशी झोपडी त्यांची पर्णकुटी. आज मुलांच्या अंगावर आईचा फाटका पदर होता महाराज, फाटका पदर. चल म्हटल्याबरोबर त्या आईने आपला पदर काढून घेतला मुलांच्या अंगावरचा. आज खऱ्या अर्थानं मुलं उघडी पडली होती, त्यांच्या अंगावरचा फाटका पदर सुद्धा आईचा निघाला होता. आज आबाळाच्या छायेमध्ये, छायेखाली ही मुलं सोडून चालले. माझ्या मुलांना कोण खा घे म्हणेल, कोण खा घे म्हणेल. रुक्माईचं काळीज गलबललं. ती पुढे जाऊ लागली. विठ्ठलपंत खुणावतात, नको जाऊ, मुलं जागी झाली तर आपल्या जाता येणार नाही. विठ्ठलपंतांनी खुणावतात, परंतु रुक्मिणी साहेब पुढे गेल्या आणि निवृत्तीच्या गालाचा मुका घेतला. घळघळ असे अश्रू गळले, निवृत्तीच्या गालावर पडले. निवृत्ती म्हणतो, आई तू का रडतेस? निवृत्तीला छातीशी कवठाळो बाळा, मोठ्याने रडू नकोस, बाकीची जागी होतील. निवृत्ती तू मोठा आहेस ना, तू मोठा आहेस ना बाळा. निवृत्तीला सर्व हकीकत सांगितले, आम्ही गेल्यानंतर तुमच्या मुंजी होतील, तुम्हाला समाज बहिष्कृत केलेला तुम्हाला समाजात येता येईल. अशा प्रकारे असं नको आम्हाला आई सब आमच्या मुंजी, नको आम्हाला समाज, आम्हाला आई बाप तुम्ही पाहिजे, तुम्ही पाहिजे आई आई बाबा तुम्ही आम्हाला पाहिजे.
निवृत्ती असं नकोच करू वेड्यासारखं, आम्हाला गेलं पाहिजे. हा समाज असा कसा समाज आहे की हा समाज आम्हाला बहिष्कृत करतो, आमच्या माता पित्यांना देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावतो. निवृत्तीला त्या ठिकाणी समाधी अवस्था प्राप्त झाली. निवृत्ती त्या ठिकाणी विचारामध्ये गड झाला आणि त्या ठिकाणी खाली बसला आणि अशा अवस्थेमध्ये झडझडवली जाते, मागे परतून न पाहती, अशा न जाण्याच्या प्रवासाला रुक्माई आणि विठ्ठलपंत निघून गेले. निघून गेल्यानंतर सकाळ झाली, पक्ष्यांची चिवचिवाट ऐकू येऊ लागला, पक्षी जागी झाले, त्या ठिकाणी मुलंही जागी झाली, सोपाना जागा झाला, मुक्ताई जागी झाली. मुक्ताई म्हणलेले आई कुठे गेली, कुठे गेली? सोपाना म्हणतो आई कुठे गेली, आई कुठे गेली म्हणून काय सांगावं. निवृत्तीला रडू येत होतो, निवृत्तीला तू का रडतोस, आई कुठे? मुक्ताईने जावं नदीवर, आई पाण्याला गेली असेल म्हणून मुक्ताई पळत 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 इंद्रायणीवर गेली. सगळ्या बायांना विचारते, माझी आई पाहिली का हो तुम्ही, माझी आई पाहिली का तुम्ही? नाही ग मुक्ता, तुझी आई आज पाण्याला आली नाही. मुक्ताईने पुढे समोर पाहावं, एक बाई तिला आई सारखी दिसली, तिचा पदर धरला, आई आई तू मला का टाकून आलीस का आई? आई अगं आई मला पण पाण्याला यायचं तुझ्या बरोबर, दररोज मला घेऊन यायचीस ना. मग त्या ठिकाणी पदर धरल्यावर त्या बाईने पाठीमागे वळून पाहिलं तर दुसरीच बाई निघाली. मुक्ता तुझी आई नाही आली आज पाण्याला. मुक्ताईने रडत रडत घरी यावं आणि मुक्ताईने म्हणावं, मुक्ताई यावं घरी आणि मुक्ताईने ध्यान त्या ठिकाणी टाव फोडावा. रुक्माई आणि विठ्ठलपंत त्या ठिकाणी न येण्याच्या प्रवासाला गेले. रुक्माई जात असताना रुक्माईच्या अंतकरण कसं कालवलं असेल महाराज? माया मंदिर हालला लागे कळस फुटाया, माया मंदिर हालला लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलांना सोडून, आज घायाळ पक्षीने जाई
जाई पिलाला सोडून, आज घायाळ पक्षी जाई पिलाला सोडून,
तिना बांधल घरत दिला पिलांना निवारा, घेऊन या पंखा खाली भरविला मोती चारा, दूर उडाली सोड दूर चालली सोडून पिला ठेवून खोप्यात, आज घायाळ पक्षी जाई पिलांना सोडून.
आज घायाळ पक्षी जाई पिलाला सोडून, आज घायाळ पक्षी जाई पिलाला सोडून.
हो.
मुक्ताईने रडावं, मुक्ताईने विचारावं, दादा दादा आई कुठे गेली, बाबा दिसत नाही, आई दिसत नाही, कुठे आहे आई, कुठे आहे बाबा? त्या ठिकाणी निवृत्तीचा हुंदका दाटून यावा, चारी भावंडाला जवळ घ्यावं आणि त्या आभाळाच्या छायेमध्ये त्यांनी आक्रोश करावा. कोण ऐकायला होतं त्या सिद्धबेटावर? त्या मुलांनी मोठ्याने आक्रोश करावा, आई बाबा म्हणून त्यांनी आक्रोश कंठ फोडला. मोठ्याने म्हणावं, आई कुठे गेली, कुठे गेली माझी आई, मला करमत नाही, ये ना माझी आई तू ग, ये ना
हे ना माझे आई,
नऊ महिने उदरात वागविले, घास भरून तू मला शिकविले, रडवाले आई मला कोण गाई न अंगाई, ये ना माझी आई तू ग, ये ना माझी आई.
हे ना माझे आई.
आणि अशा प्रकारे आई सोडून गेल्यानंतर आई कशा करता सोडून जाते महाराज, कशा करता रुक्माई सोडून गेले, विठ्ठलपंत सोडून गेले? कारण माझ्या मुलांचं चांगलं व्हावं, माझ्या मुलांना समाजामध्ये घेतलं पाहिजे म्हणून आपल्या प्राणाचं बलिदान करणारे आई वडील असतात महाराज. आपला देह जरी गेला तरी हरकत नाही, जिचे पिढे बाळ प्राण तिचा विकळ, तिचा प्राण विकळ. आई समजणं खऱ्या अर्थाने देव समजणं. हजारो जप केलं, वाऱ्या केल्या, परंतु तुम्हाला आई जर समजली नाही तर काही उपयोग नाही महाराज. खऱ्या अर्थानं आई बाप आहेत ना, खरी दैवत आहेत. माऊलींनी म्हणावं, सकल तीर्थाचे धुरे जे का माता पितरे त्या सेवे शिकीर शरीर लोणे कीजे. आई वडील समजणं गरजेचं आहे. आई वडील सर्व तीर्थामध्ये श्रेष्ठ असं तीर्थ आई वडील आहेत आणि त्यांच्या शरीरात त्यांच्या अंगावरून आपलं शरीर जर वळून टाकलं तरी आपलं त्या ठिकाणी कर्म कमी पडणार आहे महाराज. मग सांगितलं की आपल्या कातड्याच्या चपला जरी केल्या तर त्यांचा उपकार आपल्या जरी भेटणार नाही. म्हणून आई वडिलांना पहिला नमस्कार आईला करायचा, दुसरा नमस्कार बापाला करायचा, तिसरा नमस्कार देवाला, चौथा त्या ठिकाणी गुरुला आणि पाचवा अतिथीला नमस्कार करायचा. तुम्ही म्हणाल महाराज पहिला नमस्कार आईला करायचा, पहिला देवाला का बरं नाही करायचा? देवाला नमस्कार पहिला का करायचा नाही? देवापेक्षा आई श्रेष्ठ आहे का? तर हो, देवापेक्षा सुद्धा आई श्रेष्ठ आहे. कारण आई कशी असते मला माहिती आहे का? आई काहीच घेत नाही बाळाकडून आपल्या. आई आपल्या बाळाकडून काही न घेता त्या ठिकाणी खस्ता यातना सहन करते, काही कुठला तरी जीवनामध्ये त्याग करते आणि बाळाला सतत देण्याचा प्रयत्न करते, सतत देण्याचा प्रयत्न करते.